राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सत्याग्रह आंदोलन, प्रलंबित मागण्यांकडे सरकारचे दुर्लक्ष, सरकारी कर्मचारी शिक्षकांचे आंदोलन. राज्य सरकारी कर्मचारी, जिल्हा परिषद कर्मचारी, प्राथमिक, माध्यमिक व कनिष्ठ माध्यमिक विद्यालय, महाविद्यालय शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्यांकडे राज्य शासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज 6 मार्च 2025 रोजी दुपारी 1 ते 3 दरम्यान या काळात सरकारी कर्मचाऱ्यांची जोरदार निदर्शने करण्यात आली. 2 तासाचे सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. क्युमॅन क्लब, जेल रोड, धुळे या ठिकाणी सदर हे आंदोलन करण्यात आले. समन्वय समितीच्या मागील बेमुदत संपाच्या पार्श्वभूमीवर माननीय मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता न झाल्याने नवीन सरकारला 4 महिने झाले तरी सरकारला अद्यापही संबंधित आश्वासन पूर्ततेसाठी फुरसत मिळालेली नसल्याने त्या अनुषंगाने कर्मचारी शिक्षकांमध्ये प्रचंड संताप व्यक्त, नाराजी व्यक्त झाली असून मुळातच 1 मार्च 2024 पासून सुधारित कुटुंब निवृत्ती योजना लागू करण्याचा निर्णय प्रसिद्ध करण्यात आला असून मात्र त्या संदर्भात स्पष्ट मार्गदर्शक सूचना, शासन निर्णय निघाला नसल्याने अनेक निवृत्त कर्मचारी वंचित आहेत. 10 ते 20 वर्षे सेवा झालेले कर्मचारी, शिक्षक यांचा गंभीर पेच निर्माण झाला असून तसेच वेतन आयोगाची निर्मिती दर 5 वर्षांनी झाली पाहिजे. प्रशासनातील 2,40,000 कर्मचाऱ्यांची रिक्त पदे तसेच शिक्षक, शिक्षकेतर संवर्गाची हजारो रिक्त पदे तात्काळ भरण्याची कारवाई करावी. सर्व संवर्गाचे जुनाट सेवा प्रवेश नियमात सुधारणा करावी. खत्री वेतन त्रुटी समितीचा अहवाल तात्काळ स्वीकारावा. त्यामध्ये लिपिक वर्गीय व इतर सर्वांगांना न्याय द्यावा. चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची गोठवलेली पदे पुनर्जीवित करावीत. कॅशलेस उपचार सुविधा मिळावी. स्वास्थ्य विमा योजना लागू करावी. नवीन शैक्षणिक धोरणाचा फेरविचार करावा. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा न्याय मागण्या सोडवाव्यात आदी मागण्या संदर्भात या ठिकाणी सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी करण्यात आले. तर या प्रसंगी संघटनेचे अध्यक्ष अशोक चौधरी, S U Tayde, Comrade L R Rao, Popatrao Chaudhari, Sanjay L Pawar, Mohan Kapse, V D Suryavanshi, Abid Ansari, Salim Ansari, Bhagwat Patil, B N Birari, प्राध्यापक पंकज पाटील, सुधीर पोद्दार, प्राध्यापक बी ए पाटील, प्राध्यापक सतीश पाटील, एन एन महाले, सुरेश बहाडकर, सुरेश पायकराव आदी सर्व पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते.
कामगार एकजुटीचा! हम सब एक है, हम सब एक है. हमारी युनिट हमारी ताकद. कोण म्हणतं देणार नाही? आमच्या मागण्या, आमच्या मागण्या.
अरे ओ शासको, होश में आओ. ओ शासको, होश में आओ. अरे होश में आके बात करो. अरे होश में आके बात करो. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे न्याय तो तुमको देना होगा. अरे न्याय तो तुमको देना होगा. नहीं छोड़ेंगे हमारा हक.
भूलो मत, भूलो मत, भूलो मत. राज्य कर्मचारी संघटनेचा अरे असा कसा देत नाही, असा कसा देत नाही? हमारी युनियन, हमारी युनियन.
ओ शासको, होश में आओ. ओ शासको, होश में आओ. ओ शासको, होश में आओ. होश में आकर बात करो. अरे होश में आकर बात करो. अरे होश में आकर बात करो. बात तो तुमको करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे बात तो तुमको करनी होगी. अरे न्याय तो तुमको देना होगा. न्याय तो तुमको देना होगा. अरे न्याय तो तुमको देना होगा. अरे नहीं देंगे तो नहीं देंगे तो अरे नहीं देंगे तो अरे लड़ के लेंगे हमारे हक.
राज्य सरकारी कर्मचारी संघटना समन्वय समिती, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ व इतर कार्यालयातील कर्मचाऱ्यांनी महाराष्ट्र सरकारने मागे ज्या देशव्यापी संप केलेला होता, त्या संपामध्ये ज्या मागण्या मंजूर केलेल्या होत्या त्या मागण्यांचे आदेश अद्यापपर्यंत पारित झालेले नाहीत. ते आदेश लवकरात लवकर पारित करावे यासाठी आजच्या 6 मार्चचा हा जनआंदोलन आक्रोश आम्ही आमच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या मिळून हा आक्रोश आंदोलन आम्ही तयार आणि धरणं आंदोलन तयार केलेलं आहे. याची जर सरकारने दखल घेतली नाही तर याच्या पुढे पुन्हा बेमुदत आंदोलन आम्ही पुकारण्यास तयार आहोत. तरी सरकारने याच्या बाबतीत आमची अधिक तीव्रता लक्षात घेऊन लवकरात लवकर शासनाचे आदेश पारित करावे ही सरकारला आमची कळकळीची विनंती आहे. यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रभर सरकारी कर्मचारी संघटना, निम सरकारी कर्मचारी संघटना, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचारी संघटना आणि कामगार संघटना या सगळ्या याच्यामध्ये आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. हे आमचं प्रतिकात्मक आंदोलन आहे. यापुढे जर सरकारने अधिक लक्ष दिलं नाही तर याच्यापेक्षा मोठं आंदोलन पुकारण्यात येईल. ही सरकारने या बाबतीत दखल घ्यावी यासाठी आम्ही विनंती करत आहोत.
राज्य सरकारी कर्मचारी संघटना, शिक्षक शिक्षक कर्मचारी संघटना अशा सर्वांची एक समन्वय समिती आहे आणि राज्याच्या या समन्वय समितीने आज 6 मार्च रोजी 2 तासाचा सत्याग्रहाचा म्हणजे धरणं आंदोलनाचा कार्यक्रम दिलेला आहे. आमच्या मागण्या मान्य करण्यासाठी समन्वय समिती अनेक दिवसापासून लढा देत आहे.
कर्मचाऱ्यांवरती जो अन्याय होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि वारंवार खोटी भूमिका घेते, आश्वासन देते, वेळ निभावून नेते आणि आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही. म्हणून या शासनाला जाग यावी, आपण दिलेला शब्द त्यांनी पाळला पाहिजे. त्यांना जाग येण्यासाठी, या शासनाला कळण्यासाठी आणि आमचे जे काही मागण्या आहेत या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा धरणा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आमच्या सर्व समन्वय समितीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने शासनाला सांगू इच्छितो की अजूनही वेळ गेलेली नाही, याच्यापुढे आम्ही मोठं आंदोलन उभं करू. त्या अगोदर आपण दिलेले काही आश्वासन आहेत ते पूर्ण करावीत आणि या सर्व गोष्टी आपण ज्या काही आम्हाला शासनाने मान्य केलेल्या आहेत त्या तरी ताबडतोब पूर्तता करावी. या अनुषंगाने आजचा हा धरणा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे जिल्हा या ठिकाणी 2 तासाचा धरणा कार्यक्रम करीत आहे. आम्ही सर्वच राज्य सरकारी कर्मचारी संघटना, शिक्षक संघटना, सर्व प्रकारचे ज्या काही संघटना समन्वय समितीमध्ये आहेत ते या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्याच्या वतीने आम्ही शासनाला सांगू इच्छितो की आता तरी तुम्ही जागे व्हा आणि आमच्या मागण्या मान्य करा.